C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
लहुजी शक्ती सेनेची इन्साफ दो मशाल रॅली. Chikhli ते buldana मशाल रॅली आयोजन. अनुसूचित जाती आरक्षणाचे अबकड असे वर्गीकरण करण्याची मागणी. अनुसूचित जाती आरक्षणाची अबकड अशी वर्गवारी करा. संघर्ष योद्धा अंकुश खंदारे यांच्या कुटुंबाला दहा लाखांची मदत करा, तसेच त्यांच्या कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी द्या, यासह विविध मागणीसाठी मातंग समाजातील लहुजी शक्ती सेना रस्त्यावर उतरली आहे. असंवेदनशील सरकारचा निषेध नोंदवत अनुसूचित जाती आरक्षणाची वर्गवारी करा अशी मागणी करत लहुजी शक्ती सेनेकडून Chikhli ते buldana जिल्हाधिकारी कार्यालय अशी इन्साफ दो मशाल रॅली काढण्यात आली. सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून केले जाणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. C C N news, Gopal Tupkar, Buldhana.
Matanga घे मशाल म्हणलं की अन्यायाला जाळ कुशाल असं म्हणायचं. हा? उठ मातंगा घे मशाल, उठ मातंगा घे मशाल, उठ मातंगा घे मशाल. लहुजी शक्ती सेनेचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.
अरे असं कसं देत नाही? देत नाही. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, क्रांतिकारी लहुजी असता साळवेंचा, क्रांतिकारी असता साळवेंचा.
आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला संपूर्ण रात्रभर Chikhli तहसील कार्यालयावरून buldana जिल्हाधिकारी कार्यालयावर चालून जाणारी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संघर्ष योद्धा अंकुश खंदारे बोलतोय. इन्साफ दो विराट मशाल रॅलीचं आयोजन रात्रभर करण्यात आलेलं आहे. जवळजवळ पंचवीस किलोमीटरचा हा पायी प्रवास करून हे सर्व आंदोलनकर्ते जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी या समाजासाठी, अनुसूचित जातीच्या हक्कासाठी, न्यायासाठी याच जिल्ह्यातला, याच तालुक्यातला मौजे नायगाव बुद्रुक मधील अंकुश खंदारे शहीद झालात.
आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीसह आरटीची स्थापना व्हावी, महामंडळाच्या आणि संपूर्ण मागण्या घेऊन अंकुशने आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. अंकुश खंदारेच्या परिवाराला आरक्षण वर्गीकरणाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या हुतात्म्यांनी, शहीदांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, त्या सर्वांना दशलक्ष रुपयाची मदत शासनाने यापूर्वी केलेली आहे. एवढंच नव्हे तर अनेक कुटुंबातल्या एका पात्र सदस्याला शासकीय नोकरीवर दिलेला आहे. मात्र अनुसूचित जाती वर्गीकरण या चळवळीतला संजय ताकतोडेच्या नंतरचा हा अंकुश खंदारे याच्या परिवाराला तात्काळ दस लक्ष रुपयाची मदत मिळाली पाहिजे. त्याचबरोबर या परिवारातल्या एकाला शासकीय नोकरीवर घेतलं पाहिजे. आज आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नावर या ठिकाणी शासनानं समिती नेमलेली आहे, पण या मातंग समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. म्हणून अज्ञान आणि आमच्या थातुरमातुर या पद्धतीने जी वाटचाल सुरू आहे, एक निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली आरक्षण वर्गीकरणाची एक आयोग नेमला पाहिजे आणि त्या पद्धतीने ही चळवळ पुढे गेली पाहिजे. आणि म्हणून लहू श्री विष्णुभाऊ कसबे साहेबांनी आम्ही सर्व मंडळी सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढतोय आणि त्याचाच एक पुढचा आक्रमक भाग म्हणून या ठिकाणी ही मशाल रॅली या चिखलीवरून बुलढाण्याकडे रवाना होते. या ठिकाणी अंकुश खंदारेच्या परिवाराला न्याय आणि आरक्षण वर्गीकरणासह मातंग समाजाचे सर्वच्या सर्व प्रश्न तात्काळ निकाली काढावे काढावे यासाठी हे आंदोलन दिवसाला प्रत्येक क्षणाला आम्ही पूर्णत्वास नेण्यासाठी याला तीव्र आणि उग्र करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब जोपर्यंत सांडत नाही, आम्ही हटत नाही, तोपर्यंत शासनाची कोणतीही भूमिका असो आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून सर्व या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासन करताना, राज्य करताना विनंती करतोय की अंकुश खंदारेच्या परिवाराला न्याय द्या, लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक मागण्या पूर्ण करा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.